अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे मंडळी तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गुरुचरित्राचे पारायण करताना आपल्याला अतिशय काळजीपूर्वक करावे लागते. श्री गुरुचरित्र पारायण हे जागरूक आणि त्वरित फळ देणारे आहे, पण ते करताना सुद्धा आपल्याला कडक नियम पाळावे लागतात. आपण जर मनोभावे नियम पाळून पारायण केले तर आपल्याला मनातल्या सर्व इच्छा नक्की पूर्ण होतात.
श्री गुरुदत्ताची कृपादृष्टी आपल्यावर व्हावी यासाठी पारायण आधी काही गोष्टी ठरवून मगच पारायणाला सुरुवात केली पाहिजे. कोणतीही गोष्ट पारायण सुरू करण्यापूर्वी लक्षात ठेवावी, जेणेकरून आपल्याला संपूर्ण फलप्राप्ती होईल. तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा.
श्री गुरुचरित्र पारायण तीन दिवस, सात दिवस आणि अकरा दिवसाचे करता येते. आपल्या इच्छेनुसार आपण हे पारायण किती दिवसाचे करावे हे ठरवावे. दररोज किती अध्याय वाचायचे हे आपल्या किती दिवसाचे पारायण करायचे आहे यावर अवलंबून असते. तीन दिवसाच्या पारायणात दररोज अठरा अध्याय, सात दिवसामध्ये दररोज सात पॉईंट सत्तावन्न अध्याय आणि अकरा दिवसामध्ये दररोज चार पॉईंट ब्याऐंशी अध्याय वाचायचे असतात. पारायणाची सुरुवात कोणत्या दिवशी करू शकता?
पण शनिवार आणि गुरुवार किंवा पुष्य नक्षत्र असल्यास शुभ मानले जाते. गुरुचरित्र पारायणाची मांडणी कशी करायची? गुरुचरित्र पारायण ही एक अत्यंत शुभ आणि फलदायी पूजा आहे, जी स्वामी समर्थ महाराजांनी आणि दत्तगुरूंच्या कृपेसाठी केली जाते. या पूजेची मांडणी योग्यरित्या करणे गरजेचे आहे, जेणेकरून आपल्याला पूजेचे पूर्ण लाभ मिळेल. पूजेची तयारी. सर्वप्रथम आपले देवघर स्वच्छ धुवून आणि पुसून घ्या. पूजेसाठी लागणारे साहित्य: स्वच्छ कपडे, पाट किंवा चौरंग, स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा दत्त महाराजांचा फोटो, गुरुचरित्र ग्रंथ, दिवा, शुद्ध तूप, हळद, कुंकू, अक्षदा, फुले, भस्म, तांदूळ आणि सुपारी, कलश, तांबे, शंख, घंटा, आसन, नैवेद्य, दीप, अगरबत्ती, आरतीसाठी ताट, दानधर्म साहित्य, धान धान्य, वस्त्र, दक्षिणा इत्यादी.
आता सर्वात आधी दीप प्रज्वलित करून घ्या. त्यासाठी शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करा, त्याची पूजा करा. हळद, कुंकू आणि अक्षदा वाहून फुले अर्पण करा. आपल्याला तीन बोटाचे भस्म आपल्या कपाळाला, छातीला लावावा. कलश स्थापन
शुद्ध जलाने भरलेला तांब्या घेऊन त्यात हळद, कुंकू, अक्षदा आणि फुलं टाकावीत. एक सुपारी टाकावी. त्यावर विड्याची पाच पाने ठेवावीत.
गणपती बाप्पाच्या शेजारी चौरंगावर थोडेसे तांदूळ ठेवावे आणि त्यावर कलश स्थापित करावा. कलशावर खालून वर कुंकाने रेषा काढाव्या आणि त्याची पूजा करावी. दत्तगुरु पूजन. स्वामी समर्थ महाराजांचे पूजन. आपल्या देवघरातील दत्तगुरूंची मूर्ती जर नसेल तर सुपारी ठेवावी. तांब्याची देवपूजाचे प्लेटमध्ये थोडीशी अक्षता घेऊन मूर्ती ठेवावी. दत्तगुरूंच्या शुद्ध पाणी, पंचामृत आणि पुन्हा शुद्ध पाणी घालून स्नान घालावे. त्यानंतर पुरुष सुक्ताचा अभिषेक करावा. अभिषेक झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यावी आणि त्यांना हळद, कुंकू, अक्षदा, फुले, भस्म अर्पण करावा. गुरुचरित्र पारायणाची पूजा कशी करावी? गुरुचरित्राची पूजा मांडणी करताना शांततेने आणि व्यवस्थित लक्ष देऊन करावी, कारण पूजा विधीमध्ये काही कमी पडले राहिल्यास पूजा संपन्न होत नाही.
देवघरातील शंख आणि घंटा घ्यावा. उजव्या हाताला शंखाची आणि डाव्या बाजूला घंटेची स्थापना करावी. शंखाला गंध लावावा आणि घंटेला गंध, अक्षता, फुले व्हावी. कलश ज्या ठिकाणी स्थापन केला आहे त्याच्यासमोर जोड पानावर एक सुपारी, हळद कुंकू आणि एक बदाम ठेवावा. पूजा सुरू असताना मनातल्या मनात गुरुदत्त यंत्राचा मंत्र किंवा श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करावा.
स्वामींचा फोटो, नवनाथ महाराजांचा फोटो आणि गुरुदत्त यंत्रांचा फोटो यांची पूजा करावी. त्यांना हळद कुंकू, अक्षदा, गंधाक्षता, फुले वाहून भस्म आणि फुलांचे हार घालावे. जो फोटो तुमच्याकडे असेल त्या फोटोची पूजा करावी. सगळेच फोटो ठेवणे गरजेचे नाही किंवा तुम्ही ज्या देवांच्या नावाने गुरुचरित्र पारायण करत आहात त्या देवाचा फोटो ठेवावा.
आपल्यासाठी आणि दत्त महाराजांसाठी आसन ठेवावे. दत्त महाराज पारायणाच्या वेळी फेरी मारत आपले वचन श्रवण करतात अशी दत्त भक्तांची भावना आहे. चौरंगाच्या पुढे एक पाट किंवा चौरंग ठेवावा. गुरुचरित्राच्या पोथीसाठी हे आसन आहे. रोज पोथी वाचन करताना या आसनावरच ठेवून वाचन करावी. पाटावर स्वच्छ वस्त्र ठेवावे. त्यावर थोडी अक्षदा आणि गुरुचरित्राची पोथी ठेवावी.
पोथीची पंचोपचार पूजा करावी, म्हणजे हळद, कुंकू, अक्षदा, गंधाक्षता आणि फुले वाहून सरस्वती नमः
मंत्राचा जप रोज वाचन सुरू करण्यापूर्वी पोथीची पूजा करावी.
आणि मग वाचन करावे. पोथी उचलून हातात घेऊ नये. आसनावरच ठेवून तिचे वाचन करावे. वाचन झाल्यावर पोथी स्वच्छ वस्त्रात झाकून ठेवावी किंवा तशीच उघडी देखील ठेवू शकता. अखंड दिवा प्रज्वलित करा आणि तो पारायणाच्या काळात विझू देऊ नका.
चुकून वाऱ्याने दिवा विझला तर दत्त महाराजांची क्षमा मागून पुन्हा दिवा प्रज्वलित करा. पोथीचे पूजन आणि दिवा प्रज्वलित केल्यानंतर स्वामी समर्थ महाराज किंवा दत्त महाराजांचा मंत्राचा माळ जप करावा. गायत्री मंत्र जपून वाचनाला सुरुवात करावी.
जर तुम्ही सात दिवसाचे पारायण करत असाल तर पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्याय, दुसऱ्या दिवशी दहा ते एकवीस अध्याय, तिसऱ्या दिवशी बावीस ते एकोणतीस अध्याय, चौथ्या दिवशी तीस ते पस्तीस अध्याय, पाचव्या दिवशी छत्तीस ते अडतीस अध्याय, सहाव्या दिवशी एकोणचाळीस ते त्रेचाळीस अध्याय आणि सातव्या दिवशी दत्त जयंती चौवेचाळीस ते त्रेपन्न अध्याय वाचावे.
रोज वाचन झाल्यानंतर सकाळ संध्याकाळ गुरुचरित्राच्या पोथीला आणि दत्त महाराजांच्या घरात बनवलेल्या अन्नाचा नैवेद्य दाखवावा.
सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही वेळा आरती करावी. आता पाहूया गुरुचरित्र पारायणाचे उद्यापन आणि विधी आणि उद्यापनानंतर काय करावे. गुरुचरित्राचे पारायणाचे उद्यापन करताना या गोष्टी लक्षात ठेवा. दत्त जयंतीचं उद्यापनाचा शेवटचा दिवस असतो. त्या दिवशी संपूर्ण अध्याय वाचावे. लक्षात ठेवा की हा शेवटचा दिवस उपवासाचा आहे.
उद्यापन दुसऱ्या दिवशी करावे. उपवासामुळे आणि थकल्यामुळे उद्यापन दुसऱ्या दिवशी करा करणे चांगले असते. उद्यापनाच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे घालावेत. घरात आणि पूजास्थळी सुगंधी धूप लावावा आणि फुले व्हावीत. पूजे साहित्याची पूजा करावी. पुरणाचा नैवेद्य तयार करावा आणि दत्त महाराजांना आवडणाऱ्या घेवड्याच्या शेंगाची भाजी नैवेद्य म्हणून आवर्जून करावी.
ऐकून पाच नैवेद्य तयार करावे. दत्त महाराजांसाठी, स्वामी समर्थ महाराजांसाठी, आपल्या कुलदेवतांसाठी, गुरुचरित्राच्या पोथीसाठी आणि गायीसाठी.
पूजा पूर्ण झाल्यावर गाईचा नैवेद्य गाईला खाऊ घालावा. उरलेला नैवेद्य घरातील सदस्यांमध्ये वाटून द्यावा आणि आरती करावी. शक्य असल्यास एक पाहुणी जोडप्याला किंवा किमान एक सव्वा शेर पिठाची भाकरी दान करा. दा दारावर आलेल्या भिक्षांना रिकामा हात पाठवू नका. उद्यापनानंतर पूजेचे साहित्य जसे आहे तसेच ठेवा. दुसऱ्या दिवशी सकाळी संपूर्ण पूजेवर पुन्हा गंध अक्षता आणि फुले वाहा आणि पूजा हलवा. पूजेचे साहित्य विसर्जन कलशातून तांब्यात घेतलेले पाणी घरच्या घराच्या आजूबाजूला शिंपडा. नारळ फोडून प्रसाद बनवा. सुपारी, हळदकुंद, बदाम आणि विड्याची पाने पाण्यात विसर्जित करा.
श्री स्वामी समर्थ, ओम चिरंजीवी नम दत्त महाराजांचा मंत्र किंवा विष्णू सहस्त्रनाम मंत्र जपा.
आता पाहूया स्वामी भक्तांना पडलेले काही प्रश्न.
पारायण किती दिवसाचे करावे? श्री गुरुचरित्र पारायण तुम्ही तीन किंवा सात किंवा अकरा दिवसाचे करू शकता. शक्यतो सात दिवसाचे करणे अतिशय चांगले. श्री गुरुचरित्र पारायण कोणत्या वेळी करावे? पारायण करण्यासाठी सकाळी चार नंतर वेळ अतिशय चांगली आहे.
परंतु
काही कारणास्तव तुम्हाला सकाळी जमत नसेल तर तुम्ही दिवसभरात केव्हाही करू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबारा या वेळेमध्ये करू नका. ही वेळ दत्तगुरूंच्या भिक्षेची वेळ असते. मनात फक्त श्रद्धा आणि भाव हवा, बाकी कोणत्याही वेळी केले तरी फळ मिळतंच. श्री गुरुचरित्र पारायणाच्या समाप्तीच्या दिवशी नैवेद्य काय बनवावे? नैवेद्यासाठी तुम्ही कोणतेही गोड पदार्थ बनवू शकता, जसे की पुरणपोळी किंवा इतर कोणतेही. त्याच्यासोबत घेवड्याची भाजी आवर्जून करावी. ही भाजी दत्तगुरूंची खूप आवडते. तसेच प्रत्येक पदार्थामध्ये कांदा लसूणचा वापर करू नका. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही कोणतेही गोड पदार्थ बनवू शकता. श्री गुरुचरित्र पारायण करताना झोप येणे, आळस येणे यावर काय उपाय आहे?
कोणतीही गोष्ट मनापासून केली तर कधीही आळस किंवा झोप येत नाही. परंतु जर झोप किंवा आळस येतच असेल तर तुम्ही पहिलं उपाय म्हणजे रात्री व्यवस्थित पूर्ण झोप घ्या, त्यामुळे तुम्हाला पारायणाच्या वेळी झोप येणार नाही. दुसरा म्हणजे सकाळच्या वेळेत पारायण करा. सकाळची शांत वेळेमध्ये आणि आपण झोपेतून उठून लगेच फ्रेश झाल्यामुळे झोप येणार नाही. दुपारच्या वेळेस पारायण करताना झोप येऊ शकते.
म्हणून दुपारची वेळ तुम्ही टाळू शकता पारायणासाठी. गुरुचरित्र पारायण करताना सर्व नियम पाळणे आवश्यक आहे. सर्व नियम पाळलेच पाहिजे असं काही बंधन नाही, परंतु आपल्याला जर शास्त्रानुसार पद्धतीने पारायण करायचं असेल तर शक्य होईल तेवढे सर्व नियमाचं पाळण्याचा प्रयत्न करावा.
एखादा नियम पाळता आला नाही तरी चिंता करू नये. मनापासून देवाची क्षमा मागावी आणि श्रद्धेने पारायण करावे. पारायणाचे पूर्ण फळ तुम्हाला मिळेल. स्वामी महाराज तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करतील.
मासिक पाळीनंतर किती दिवसांनी पारायण करायला चालते? मासिक पाळीनंतर पाचव्या दिवशी किंवा सातव्या दिवशी पूजा करू शकता. हे आपल्या मासिक धर्मावर अवलंबून असते. मासिक पाळी जास्त येत असतील तर किमान पूर्ण शुद्धी झाल्यानंतरच पारायण करावे आणि किमान कमी येत असतील तर तुम्ही त्यांच्या पाचव्या दिवशी केस धुवून पारायण करू शकता. श्री गुरुचरित्र पारायण कोण करू शकते?
तर श्री
श्री गुरुचरित्र पारायण स्त्री आणि पुरुष दोघेही करू शकते. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.